नमस्कार मी एजद अल्लाउद्दीन नाकाडे कोल्हापूर मटन चिकन फिश मार्केट असोसिएशनचा सदस्य आहे मी आणि आज एकतीस डिसेंबर असल्यामुळे आपल्या कोल्हापुरांचा हा हक्काचा दिवस आहे आणि कोल्हापूर हक्का दिवस हा दिसतो आहे आता मार्केटला तुम्ही पत्रकार बंधू आला आहे तुम्ही बघताय गर्दी कशी आहे सकाळपासून सात वाजेपासून मार्केट उघडलं आहे आपलं आणि मटणावर चिकना चिकनला आणि माशाला खूप गर्दी आहे आज मार्केटला चिकनचे दर एकशे साठ ते दोनशे पर्यंत आहेत आणि मटणा जर हा सातशे वीस सा आहे मट मत... मार्केट जास्त जो दाना मासा आहे सुरमई मासा आहे तो सुरमई जवळजवळ सातशे रुपये ते आठशे रुपये किलो आहे आणि बांगडा जो आहे दोनशे ते सव्वा दोनशे रुपये किलो आहे काय आणि जो झिंगा आहे तो चारशे ते पाचशे रुपये किलो आहे पण गर्दी खूप आहे प्रमाणात आणि त्यामुळं आवक बी भरपूर आलेली आहे माल पण खूप मागवला आहे जास्त करून मागणी हा मटणावरच असते काय एकतीस डिसेंबर हा मटणावर साजरा केला जातो कोल्हापुरात मग नंतर चिकनचा नंबर लागतो काय कोल्हापूर हा तांबडा पांढरा असा फेमस आहे त्यामुळं कोल्हापूर हे मटणावर जास्त मारतात सकाळ मटणाला गर्दी खूप आहे माझ्या माझ्या अंदाजे कोल्हापूर शहरात किंवा कोल्हापूर मार्केटमध्ये तुम्ही धरला गेला तर जवळजवळ एक पाच हजार बकरी फस्त होती बकरी आणि तुम्ही चिकनचा अंदाज घ्यायला गेला तर तो टनामध्ये आहे जवळजवळ कोल्हापुरात अंदाज अंदाजे मी आमच्या आशोजाचा अंदाज आहे तीस टन विक्री होते एकतीस डिसेंबरला काय तीस टन हा चिकनची विक्री होते आणि बकरी जो आहे तो नगावर गणला जातो जवळजवळ कोल्हापूर शहरामध्ये आपल्या तर एक पाच हजार नग बकरी विक्री जाते माशाला तर आहे मा कोल्हा कोल्हापुरात कसं आहे मासे खाण्याचा मी वर्ग वेगळा आहे काय जे उच्च वर्णी लोक आहेत आणि जो स्थानिक कोल्हापूरकर आहेत जी कोल्हापूरची जी जुनी रांगणी माणसं आहेत त्यांनी जी त्यांना नदीचा मासा खूप आवडतो कटला मर म पाणगा हे मासे त्यांना आवडतात तर त्यांच्यावर मी मागणी भरपूर आहे तर जवळजवळ जव़़ आज माशाची पण विक्री अंदाजे एक एक पंधरा टनपर्यंत जाईल